नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गणपती बाप्पा आले की बऱ्याच जणांकडे पाच दिवसाचे अकरा दिवसाचे गणपती बाप्पा असतात, तर त्यांच्याकडे सत्यनारायणाची पूजा ही नक्की घातली जाते. त्यासाठी आपण प्रमाणासहित प्रसादाचा शिरा कसा बनवायचा, पंचखाद्य कसं बनवायचं आणि पंचामृत कसं बनवायचं सगळं काही मी तुम्हाला प्रमाणासहित सांगितलंय. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे पॅन काहीतरी घ्यायचं, तवा घ्यायचा, एक चमचा घालायचे खसखस. खसखस अगदी तांबूस अशी खरपूस होईपर्यंत अशी भाजून घ्यायची, अगदी मंद आचेवर. ही आपली खसखस भाजली गेली तर हिलाही काढून थोडंसं थंड करून घेऊया आणि त्याच पॅनवरती आपण घ्यायचे अर्धी वाटी सुकं खोबरं. सुकं खोबरं मात्र ना जास्त अगदी करपून टाकायचं नाही, फक्त तांबूस असा रंग झाला की त्याला काढायचंय आणि ते सुद्धा आपण ही दोन्ही जिन्नस थंड करून घ्यायचे. आता सगळ्यात अगोदर ना खसखस वाटून घ्यायची मिक्सरच्या भांड्यात, तर खोबरं आणि खसखस बरोबर वाटली जात नाही, म्हणून अगोदर ती वाटून घ्यायची आणि नंतर त्यात घालायची सुकं खोबरं. आता याच्यामध्ये मी घातलंय खडी साखर. हवं असल्यास खडी साखर नसेल तर तुम्ही पिठी साखर घातली तरी हरकत नाही किंवा साखर घालून वाटून घेतलं तरी चालेल. वाटताना मात्र अगदी पल्स मोडवरती वाटायचं, जास्त अगदी बारीक पूड करायची नाही. आता अशा प्रकारे पूड झाली की ह्याच्यामध्ये अगदी आता मोजकी आपली जी जिन्नस आहे ती घालायची. सगळ्यात अगोदर अर्धा चमचा वेलची पूड घातली, त्याचबरोबर इथे मी खारीक पावडर केला होता तो घातलाय. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आणून त्याचे बिया काढून त्याला वाटून घेऊ शकता किंवा तुम्हाला किराणा दुकानातही मिळेल. त्याचबरोबर तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स इथे घालायचे. मी इथे काजू बदाम घातले, तुम्ही हवं असल्यास त्यात वेलदोडे घातले तरी चालेल. आता हे सगळं अगदी मस्त असं छान असं आपलं अगदी साध्या सोप्या पद्धतीने कोणीही करू शकतं असं पंचखाद्य रेडी झालं आहे. आता हे पंचखाद्य रेडी झालं की आता आपण करणार आहोत प्रसादाचा शिरा. त्याच्यासाठी कोणती कोणती जिन्नस लागणार आहेत ती मी सगळी या ताटामध्ये ठेवली आहेत. आता ही आपण सव्वा वाटीच्या हिशोबाने करणार आहोत, म्हणजे त्याच आपण सव्वा किलोने तुम्ही करू शकता. सगळ्यात अगोदर इथे सव्वा वाटी घ्यायचं आपण. ही वाटी जी मी छोटीशी माझी वाटी आहे, तुम्ही तुम्हाला जी वाटी घ्यायची ती घेऊ शकता. सव्वा वाटी घ्यायचे तूप, सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी साखर आणि सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी. त्याचबरोबर इथे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, वेलची पूड ठेवायची आणि ते वेलदोडे आणि एक केळ. आता या ठिकाणी केळं मात्र आपण अर्ध घालणार आहोत, कारण का वाटीचं प्रमाण मात्र छोटं आहे, म्हणजे कमी प्रमाणात. कढईमध्ये त्याच तुपातनं एक चमचा तूप घालायचे. त्याचबरोबर आपण घेणार आहोत जे ड्रायफ्रुट्स आहेत ना ते थोडेसे याच्यावरती तुपामध्ये गरम करून भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर ते शिऱ्याला अगदी चव छान येते, म्हणून अगोदर याला म्हणजे थोडंसं दोन तीन मिनटं भाजून घ्या आणि जरासे थोडेसे भाजले गेले, जरासे लालसर झाले की मग आपण टाकायचे त्यात वेलदोडे. वेलदोडे मात्र अगोदर टाकायचे नाही, त्याच वेळी टाकायचे. एक दोन सेकंड फक्त फिरवायचे आणि नंतर हे सगळे ड्रायफ्रुट्स आपण काढून घेणार आहोत.
आता ही वेलदोडे सगळी ड्रायफ्रूट्स काढल्यानंतर त्याच तुपामध्ये इथे बाकीचं तूप आपलं राहिलं होतं ते सगळं तूप ओतायचं आणि नंतर आपण याच्यामध्ये रवा टाकायचा. आता रवा मात्र अगदी मंद आचेवर छान असा अगदी छान तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा खमंग वास अगदी पूर्ण किचनमध्ये आपला अगदी पसरला जातो. अशा प्रकारे छान असा भाजला गेला की थोडासा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकायचे केळं. आता केळं इथे मी प्रमाण कमी असल्यामुळे मी अर्ध केळं टाकलं, अगदी बारीक बारीक तुकडे करायचे आणि ते आपण त्याच्यामध्ये टाकायचे. आता केळी याच्यामध्ये टाकल्यामुळे काय होतं, त्या तुपामध्ये अगदी चांगली भाजली जातात, म्हणजे कोणताही वासही येत नाही आणि चवीला सुद्धा छान लागतात. कळत सुद्धा नाही की आपण त्यात केळं घातलं असं. केळं सुद्धा बघा आता की छान असं अगदी भाजलं गेलंय. अशाच प्रकारे दोन तीन मिनिटं झाले की भाजलं गेलं, रवाही सुद्धा त्याच्याबरोबर भाजला गेलाय. मग आपण टाकाय टाकायचे ते दूध आणि जे पाणी आहे ना ते अगोदर गरम करून घ्यायचं. आता हे का घालताना मात्र अगदी काळजीपूर्वक घालायचं. एका हाताने दूध वगैरे टाकायचं आणि एका हाताने आपण अशा प्रकारे हलवायचं. आता अशाच प्रकारे करताना थोडा त्या त्याच्यामध्ये असं असंच हलवत राहायचं, थोडंसं ते आटलं जातं दूध. नंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत साखर. साखर तुम्ही हवं असल्यास नंतरही टाकू शकता, पण यावेळी टाकली की ती थोडीशी त्याच्यामध्ये लगेच विरघळली जाते आणि लगेच आपला शिराही छान होतो. अशाच प्रकारे त्याला अगदी चांगलं अगदी परतून घ्यायचं छान आणि नंतर त्याला दोन मिनटं दोन तीन मिनटं झाकून ठेवायचे. दोन चार मिनटं झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकायचे ड्रायफ्रूट. इथे माझा व्हिडिओ जरा स्किप झाला, माफ करा. ड्रायफ्रूट टाकताना तर तुम्ही ड्रायफ्रूट टाकायचे, मग वेलची पूड आणि प्रसादाचा शिरा म्हटलं की तुळशीची पानं टाकायची. आणि आता बघा आपला मस्त असा हा प्रसादाचा शिरा छान असा रेडी झाला आहे. आता हे प्रसादाचा शिराही आपण काढून घेऊया. अशाच प्रकारे करा, कुठे चुकणार नाही. अगदी मस्त त्या मऊसूत असा आपला शिरा तयार होतो, चवीला सुद्धा अगदी परफेक्ट होतो. या ठिकाणी मी प्रसादाचा शिरा काढून घेतलेला आहे. आता आपण बनवणार आहोत पंचामृत. पंचामृत हे बनवायला आपला काही जास्त त्रास लागत नाही, पटकनही बनतो. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, इथे मी घेतलाय चांदीचाही माझ्याकडे ग्लास होता तो घेतलेला आहे. असं काही नाही, कोणताही घेतला तरी हरकत नाही. त्याच्यामध्ये घालायचं आपण एक वाटी असं ना दूध घालायचं आहे. दूध घातलं की नंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत एक चमचा असं फक्त दही. दही मात्र घालताना अगदी चांगलं गोड असला पाहिजे, अगदी ते आंबट असता कामा नये. दही घातल्यानंतर त्याच्यामध्ये इथे ना पिठी साखर घालायची, ती सुद्धा तुमची अगदी जास्त अगदी आंब गोड करायचं नाही, अर्धा चमचा पिठी साखर घालायची. नंतर टाकायचं आपण त्याच्यामध्ये साजूक तूप टाकायचे, ते सुद्धा अर्धा चमचाचं थोडंसं तूप टाकायचं. आणि नंतर सगळ्यात शेवटी असेल आपलं मध. मधही आपण थोडंसं अर्धा चमचा टाकायचे, सगळं अगदी मिक्स करून घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा पंचामृत म्हटलं की त्या आपण जेव्हा देवाला ठेवतो तेव्हा त्याच्यामध्ये तुळशीचं पान टाकलं जातं, म्हणून एखादं तुळशीचं पान त्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे आपलं हे पंचामृत, प्रसादाचा शिरा आणि पंचखाद्य अगदी तिन्ही सगळं अगदी छान असं अगदी अगदी रेडी झालं आहे.
बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने ज्यांना जमत नसेल, ज्यांना येत नसेल त्यांच्यासाठी मी दाखवलं आहे. तर बघा, तिन्ही वस्तू आपल्या रेडी झाल्या. तर तुम्हाला रेसिपी माझी कशी वाटली मला कॉमेंट्स करून सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.